अगर अभी तक आपने को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज अभी सब्सक्राइब करें। दिवस आहे पाच वाजता प्रचाराची सांगता होणार आहे आणि मी माझ्या मनात कृतज्ञतेची भावना आहे कारण का अनेक लोकांनी मला खांदाला खांदा लावून साथ दिली प्रचार केला माझ्यासोबत आणि ही लढाई माझ्या एकटीची नाही आहे ही सगळ्यांची लढाई आहे आज या प्रचाराची सांगता या बाबासाहेबांच्या अस्थिविहारात होत आहे याच्यापेक्षा मोठी गोष्ट काय असू शकते कारण का ज्या संविधाना संविधान वाचवण्याची ही लढाई आहे लोकशाही वाचवण्याची लढाई आहे आणि आम्ही ती सांगता इथे केली ही लढाई माझ्या एकटीची नसून ही लढाई प्रत्येक सोलापूर प्रत्येक भारतीया भारतीयाची आहे कारण का संविधान डोक्यात आहे कारण का गोरगरीब शेतकरी धोक्यात आहे कारण का कामगार धोक्यात आहे कारण का गृहिणी महिला धोक्यात आहे कारण का आरक्षण धोक्यात आहे कारण का आपलं सोलापूर धोक्यात आहे आणि म्हणून ही लढाई आपल्या सगळ्यांची आहे ही लढाई सोलापूर वाचवण्याची लढाई आहे ही सोलापूर ही लढाई सोलापुरात विकास होण्याची लढाई आहे ही सगळ्यांना न्याय मिळवून देण्याची लढाई आहे हे जे हुकुमशाही सरकार आहे ते गेले दहा वर्ष आपल्यावर अन्याय आणि अत्याचार करता येतो दमदातीचं सरकार आहे हुकुमशाहीचं सरकार आहे लोकांना घाबरवणारं सरकार आहे आज या सरकारच्या विरोधात सगळे उभे आहेत सगळे एकूण एक आज ही नेत्यांची पुढाऱ्यांची निवडणूक राहिली नाही आहे ही लोकांनी निवडणूक ताब्यात घेतली आहे एकंदरीत लोकांच्या मनात रोष दिसून आला आणि लोकांना हे सरकार भाजप सरकार नको आहे मला मी एवढीच प्रार्थना करते की लोकांच्या इच्छा आकांक्षा मनोकामना पूर्ण होऊ दे लोकांनी मागच्या दहा वर्षात खूप त्रास सहन केला आहे त्यांची काही चूक नसताना लोकांना खूप त्रास झाला आहे कुठे मुलीच्या लग्नासाठी पैसे वाचून ठेवलेले आहेत कुठे मुलाच्या शिक्षणासाठी पैसे वाचून ठेवलेले आहेत खात कसर करून महागाई आणि जी एस टीमुळे कसं कसं तरी दोन वेळेचं जेवण बनवण्याची परिस्थिती या शेतकऱ्यांवर काम लोकांवर आली आहे ज्यांना खरंच महागाईचा झळ बसला आहे ते कधीच भाजपला मतदान करणार नाही ज्यांना खरंच जी एस टीचा झळ बसला आहे पाणी नसल्याचं दुष्काळाचा झळ बसलाय ते कधीच बी जे पीला मतदान करणार नाही आणि म्हणून ही लढाई खूप मोठी आहे ही निवडणुकीपुरतीची लढाई नाही आहे ही मतदानापुरतीची लढाई नाही आहे ही लोकांची लढाई आहे आणि शेवटी लोकांचा विजय झाला पाहिजे मला अनेक दिवसापासून साथ देतात गर्मी सोलापुरात गर्मीनी उन्हानी उच्चांक गाठला कधी लोकांनी साथ दिली मला माझ्या माझ्यासोबत खांद्याला खांद्याला प्रचाराला आले जिथे जिथे आम्ही गेलो भर दुपारी त्या त्या गावात त्या त्या झोपडपट्टीत देखील लोक बाहेर आली प्रतिसाद दिला आम्हाला ऐकण्यासाठी आले त्यांच्या मनातलं व्यक्त केलं हीच खरी लोकशाही आहे आणि तीच जिवंत ठेवण्याची आमची लढाई आहे आणि आज आम्ही सगळे शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस सी पी आय एम आम आदमी पार्टी समाजवादी पार्टी सगळे एकत्रित आलो आमचा एकच विरोधक आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष ही लढाई लोकांची लढाई आहे लोकांसाठी लढाई आहे आणि ही लढाई शंभर टक्के लोकशाही जिंकेल ही मला मनात बिलकुल शंका नाही आहे मला खात्री आहे आजची रात्र वैराची आहे दोन दिवस राहिले सात तारखेला मतदान आहे मतदान च्या दिवशी आपण एक सण साजरा करूया उत्साहाने सगळे मतदानाला जाऊया कट शेवटी आपल्याला लोकशाही वाचवायची आणि शंभर टक्के विजय लोकांचा म्हणतो लोकांना काय नेमकं तुम्हीच ह्याचं उत्तर देऊ शकता कारण का मला असं वाटतं लोकांचं मत बघून एकंदरीत त्यांना कळून चुकलं आहे आणि म्हणून योगींपासून जो मोदींपासून सगळेजण या ठिकाणी आणली पण जेव्हा लोक एकत्रित येतात ना तेव्हा ती ताकद वेगळीच असते आता त्यांना कळेल की हुकुमशाही नाही लोकशाहीची ताकद काय शिंदे साहेबांवरती देखील एकेरी भाषेत उल्लेख करण्यात आला त्यांना एक प्रकारे शिव्या देण्यात आल्या जाहीर सभेतून कसं पाहताय की त्याच्यावरून काय भाजपची विकृत मानसिकता काय आहे भाजपच्या लोकांची भाजपबरोबर जे जोडले गेले त्यांच्या लोकांची इतकी विकृत मानसिकता त्यांच्याबद्दलबद्दल न बोललेलं कमी कारण का मला आजच्या दिवसाचा दर्जा खाली आणायचा काल टी मी त्या प्रश्नाचं उत्तर ऑलरेडी दिलं त्यांना खूप प्रयत्न करत आहेत बोलरायझेशनचा कारण का बाकी त्यांच्याकडे कामाचे मुद्दे काही राहिले नाही पण सोलापूरची एकी हे बाहेरची लोकं येऊन बिलकुल बिघडू शकणार नाही हे चार हुतात्म्यांचं शहर आहे हे सर्व समभावावर मतदान करणारं शहर आहे हे देश कामाला आणि विकासाला मतदान करणारा देश आहे सहजा सहजी बाहेरचे येऊन आमची एकी बिघडू शकणार नाही आणि सोलापूरच्या लोकांनी त्यांना दाखवून दिलंय आणि लोकांची ताकद काय हे मतदान तेथीच कळेल आणला जातो अभिजित पाटलांसारखे आपले खंदे समर्थक होते त्यांना आई म्हटलं पाठीमागे लावला आज ती सभा घेतात तुम्ही बघा जेव्हा त्यांच्याकडे काही उरत नाही तेव्हा मग त्यांची दमदाटी सुरू होते फोन फोन असे येत आहेत जसं काय तेवढंच काम राहिलंय काही मंत्र्यांना महाराष्ट्र चा, शासन चालवायच्या ऐवजी लोकांना दमदाटी करतात कुठे ईडीची भीती कुठे कारखाना सील करण्याची भीती दाखवतात आज नेत्यांपर्यंत पुढाऱ्यांपर्यंत पोहोचतायत उद्या सर्वसामान्यांच्या लोकांना घरात पण हे घुसण्याची शक्यता आहे पण लोकांना हे कळून सुटलं आहे आणि शंभर टक्के तुम्हाला चार जीवना दिस धन्यवाद थँक्यू आताला मतदान करा आणि लोकशाही